Kolhapur सह राज्यभरातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या गंगावेशीतील श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांची आज आकर्षक पूजा बांधण्यात आली. अत्यंत नयनरम्य असा अमराईचा देखावा साकारून त्यामध्ये आंब्याच्या राशीत विराजमान झालेल्या दत्त सरस्वतींच्या विलोभनीय मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी दिवसभर भाविकांची गर्दी झाली होती. गंगावेशीतील श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज निजबोध व्यासमठीमध्ये श्री दत्त महाराजांची आज आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. मंदिरात आमराईचा मनमोहक देखावा साकारण्यात आला होता. गाभाऱ्यामध्ये आम्रवृक्षाखाली श्रीकृष्ण सरस्वती दत्तगुरू आंब्याच्या राशीमध्ये विराजमान झाल्याचं विलोभनीय दृश्य साकारण्यात आलं होतं. आंब्याची रास, पानाफुलांची सजावट आणि वृक्षाच्या सावलीमुळं संपूर्ण पूजा अत्यंत आकर्षक आणि मनमोहक दिसत होती. हा आमराईचा देखावा भाविकांना मोठ्या पडद्यावर पाहता यावा यासाठी गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर LED screen लावण्यात आली होती. हा देखावा डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी आणि श्री दत्तगुरूंचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गंगावेशीतील निजबोध व्यासमठीमध्ये दिवसभर गर्दी केली होती. ही पूजा सम्राट बराले, चंद्रशेखर यादव, फतेसिंह राजमाने, संग्राम राजपूत यांनी बांधली.